नमस्कार मंडळी, मी आहे वंशिता जाधव साळुंके. VPS Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते.
नवरात्रीच्या नवव्या दिवशी उपासना केली जाते त्या आदिशक्तीच्या नवव्या रूपाची, सिद्धिदात्री देवीची. ही देवी सर्व प्रकारच्या सिद्धी म्हणजेच अलौकिक शक्ती प्रदान करणारी आहे. नवरात्रीत अखेरचा दिवस हा संपूर्ण साधना पूर्णत्वाला नेणारा मानला जातो. आजच्या या कथेतून आपण जाणून घेणार आहोत सिद्धिदात्री देवीचा इतिहास, तिचं अद्भुत स्वरूप आणि तिच्या कृपेचं सामर्थ्य व अष्टसिद्धींचं गुण. पुराण कथेनुसार सृष्टीची निर्मिती व्हायच्या आधी विश्वात केवळ अंधकार होता. त्यावेळी आदिशक्ती प्रकट झाली आणि तिने त्रिदेवांना ब्रह्मा, विष्णू आणि महेश त्यांच्या कार्यासाठी शक्ती प्रदान केली. ब्रह्माला सृष्टी निर्माण करण्याची शक्ती, विष्णूला पालन करण्याची शक्ती आणि महेशाला संहार करण्याची शक्ती. या तीनही शक्तींचं मूळ म्हणजे आदिशक्तीचं नवव्या रूपातील स्वरूप सिद्धिदात्री देवी. भगवान शंकरांनी जेव्हा आदिशक्तीचं कठोर तप केलं तेव्हा माता दुर्गेने सिद्धिदात्री रूप धारण करून त्यांना सर्व सिद्धी बहाल केल्या. त्या क्षणी भगवान अर्धनारीश्वर रूपात प्रकट झाले. या घटनेतून असं स्पष्ट होतं की देवी ही फक्त देवतांनाच नव्हे तर संपूर्ण सृष्टीला शक्ती प्रदान करणारी सर्वोच्च अधिष्ठात्री आहे. सिद्धिदात्री देवीचं स्वरूप अत्यंत मंगलमय आहे. तिच्या चार हातात शंख, चक्र, गदा आणि कमळ आहे. ती कधी सिंहावर तर कधी कमळावर आसनस्थ असते. तिचा चेहरा तेजस्वी, प्रसन्न आणि करुणामय आहे. भक्त तिच्या दर्शनाने भय, अज्ञान आणि दुःख विसरून जातो. सिद्धिदात्री देवीकडून भक्ताला मिळतात त्या अष्टसिद्धी. या सिद्धी म्हणजे अणिमा म्हणजेच अणुपेक्षा लहान होण्याची शक्ती, महिमा म्हणजेच अमर्याद मोठं होण्याची शक्ती, गरिमा म्हणजे फार जड होण्याची शक्ती, लघिमा म्हणजे फार हलकं होण्याची शक्ती, प्राप्ती म्हणजेच इच्छिलेलं कुठलंही साध्य करण्याची क्षमता, प्राकाम्य म्हणजे जे काही इच्छिलं ते पूर्ण होण्याची शक्ती, ईशित्व म्हणजे सर्वांवर अधिपत्य गाजवण्याची शक्ती आणि वशित्व म्हणजेच सर्वांना वश करण्याची शक्ती. या आठही सिद्धींचं स्मरण साधकाला केवळ आत्मविश्वासच देत नाही तर जीवनातील सर्व अडथळे दूर करून त्याला दिव्य सामर्थ्याने परिपूर्ण करतं. नवरात्रीच्या नवव्या दिवशी सिद्धिदात्रीची उपासना विशेष महत्त्वाची मानली जाते. भक्त तिच्या पूजेद्वारे भौतिक सुख, आरोग्य, यश आणि कीर्ती प्राप्त करतो. परंतु सर्वात महत्त्वाचं म्हणजे या उपासनेने साधकाच्या जीवनात मोक्षप्राप्तीचा दरवाजा खुला होतो. म्हणूनच या दिवसाला पूर्णत्वाचा दिवस असंही म्हणतात. देवीच्या कृपेने त्रिदेवांना त्यांच्या कार्याची शक्ती मिळाली आणि भक्तालाही आपल्या जीवनातील संकटांवर मात करून आत्मज्ञानाचा मार्ग सापडतो. त्यामुळे सिद्धिदात्री ही केवळ देवी नसून विश्वाचं संतुलन राखणारी सर्वोच्च शक्ती मानली जाते.
सिद्धिदात्री देवीची कथा आपल्याला शिकवते की खरी शक्ती ही बाहेरून मिळाली नाही, तर ती आदिशक्तीच्या कृपेने अंतर्मनात प्रकट होणारी आहे. नवरात्रीचा नववा दिवस हा केवळ उत्सवाचा दिवस नाही, तर आत्मज्ञान आणि मोक्षप्राप्तीचा मार्ग खुला करणारा दिवस आहे. आपण सर्वांनीही आजच्या या दिवशी सिद्धिदात्री देवीची कथा आणि माहिती पाहिली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.